पण राजकारणात कसं तर अचानक ज्या आमच्या जिल्हा दूध संघाच्या निवडणुका लागल्या त्याच्यामध्ये तिकीट वाटपामध्ये थोड्याशा अडचणी झाल्या आणि त्याच्यामध्ये मग मला दादांसंग भेटण्याचा योग आला.
हं, हं. बरं.
माझे वडील 35-37 वर्ष pune जिल्हा दूध संघाचे संचालक म्हणून काम करत होते.
हं. संचालक. बरोबर.
वैयक्तिक माझी अपेक्षा होती की मी ऑलिम्पिकपर्यंत खेळावं, त्या पद्धतीने माझ्या तयाऱ्या चालू होत्या आणि इंटरनॅशनलला चांगले मेडल्स मिळवावेत, ऑलिम्पिक नसेल तर वर्ल्ड कपला चांगलं मेडल मिळवता यावं, ह्या सगळ्या हेतून माझं सराव चालू असतानाच राजकारणामध्ये माझ्या वडिलांचं तिकीट ज्यावेळेस डावललं गेलं त्यावेळेस मी दादांना भेटलो.
हां. बरोबर. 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 हं. अच्छा.
दादांना म्हणालो की दादा, आमच्या कुटुंबाचा विचार करा.
हां.
दादांनी सांगितलं की अरे मला नवीन लोकांना संधी द्यायची आहे, तुझे वडील 35-37 वर्ष झाले संचालक आहेत, आपण नवीन लोकांना संधी दिली पाहिजे आता.
हं, हं. बरोबर.
त्यावेळेस ते मला बोलून गेले, मी बोलून गेलो, दादा मग आमच्या कुटुंबातून माझा विचार करा. दादा म्हणजे तुझा विचार करेल, पण तू असशील रेडी तर.
अच्छा.
मी त्या भावनेच्या भरात बोललो, हो दादा तुम्ही माझा विचार करा. आणि मग काही दिवसांनी दादांचा फोन आला. दादांनी मला सांगितलं प्रचाराच्या दरम्यानच माझ्यासाठी खूप मोठा निर्णय त्यांनी घेतला की दिलेलं तिकीट मला दिलं गेलं अचानक आणि त्यामुळे मी राजकारणात आलो.
हं, हं. हां. हं, हं. बरोबर.
राजकारणात आलो तर त्याला राजकारणात पुढे संचालक झालो. संचालक झालो की त्यांनी माझं काम पाहून मला दूध डेअरीचं pune जिल्हा दूध संघ कात्रजचं चेअरमन केलं.